की जय! गंगा माता की जय! हर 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 हर
गंगे! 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 गणी लावून त्यांनी इथं घाट बांधलेला आहे. इथं एक महादेव मंदिर बांधलेलं आहे, एक हनुमान मंदिर बांधलेलं आहे. पुरातन काली या 13व्या शतकामध्ये या परतगंगा तीर्थक्षेत्रावर पूर्वीपासून महंत श्री उदासीन महाराज यांनी जिवंत समाधी घेतलेली आहे. त्याचं महत्त्व एकच आहे की ही पूर्व पश्चिम गंगा या ठिकाणी गोदावरीचं उगमस्थान झालं, तिथून याच ठिकाणी पूर्व पश्चिम अशी ही गोदावरी वाहते आणि ती गोदावरी वाहिली म्हणून या ठिकाणी पर्वकाळ निर्माण झाला आणि या पर्वकाळाचा लाभ या ठिकाणच्या हे यात्रेकरू आंध्रातून, विदर्भातून, कर्नाटकमधून आणि मराठवाड्यामधून अनेक जिल्ह्यामधून लोक या ठिकाणी येतात व या निमित्ताने येतात. ज्यांना मूलबाळ नाही ते आपल्या मनामध्ये आशा बाळगून ते लोक येतात व या ठिकाणी जोडीनं आपल्या इथं दोघं जोडी या ठिकाणी स्नानास थांबतात व आपली वंटी धरतात आणि वंटी धरून या गोदावरीच्या पात्रामध्ये जे काय फुलं असेल, नारळ असेल, कोण सोडलेला तापा असेल, ते तापा वटीमध्ये घेऊन जातात आणि नंतर 2 वर्षाला येऊन त्यांना मूल होतं आणि त्यावेळेस ते मूल झाल्याच्या नंतर 2 वर्षाला येऊन या ठिकाणी, या परतगंगेच्या ठिकाणी ते पाळण्या सोडतात. पाळण्या सोडतात म्हणजे त्यांचे आपले जे कुटुंबातील नातेवाईक आहेत, जे मामाच्या गावचे काही लोक आहेत त्या मुलाच्या, त्या सर्वांना या ठिकाणी येऊन कपडे घेतात व या ठिकाणी अन्नदान करतात. अन्नदान असं एक साधंसुद्धा नाही, पुरणपोळीचं नैवेद्य आणि सर्व जे काही लोक आहेत त्या सर्व लोकांना पुरणपोळीचं जेवण वाढतात. असं या सर्व भाविक लोकांचा या ठिकाणी श्रद्धास्थान आहे, विश्वास आहे. आणि या परतगंगा संस्थानच्या आता या 10 वर्षापासून महान महंत 108 चंडीदास मुनी या ठिकाणी लाभलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्यातून, त्यांच्या प्रयत्नातून या ठिकाणचं महादेव मंदिर, गंगा मातेचं मंदिर व 13व्या शतकामध्ये या ठिकाणी उदासीन महाराजांनी जीत समाध घेतली होती, त्या जीत समाधी मंदिराचं बांधकाम त्या महाराजाच्या हातून पार पडत आहे. आणखीन काही पाहायचं असेल तर तुम्ही इकडे प्रत्यक्ष यात्रा कशी आली आहे ते पाहू शकता.